मित्रांनो, तुम्ही बघू शकता रात्र झाली आहे, रात्रीचे 8 वाजले. मी आता माझ्या गावी आलो आहे. किती काळोख आहे बघू शकता. मी आलो आहे आमच्या गावच्या मंदिरामध्ये, हनुमान मंदिरामध्ये. बघू शकता तुम्ही मंदिर रात्रीचं आहे, त्यामुळे तुम्हाला काही समजून येणार नाही. मंदिर खूप सुंदर आहे. आपण चला आता आतमध्ये जाऊन मंदिराचे, हनुमानाचे दर्शन घेऊ. आज शनिवार आहे, त्यानिमित्ताने मी मुद्दाम आलो आहे आज मंदिरात. आणि शनिवारची रात्री आता भजनही होतं, आपण थोड्या वेळाने भजनही बघणार. तत्पूर्वी आपण हनुमानाचे दर्शन घेऊया. बजरंग बली की जय. जय हनुमान, जय हनुमान. ही आमच्या गावची हनुमानची मूर्ती. हनुमान जयंतीला मोठा उत्सव असतो इथे, बघू शकता तुम्ही. हे खूप सुंदर मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. त्यांचे दरवाजे बघा, किती नक्षीकाम केले दरवाजाला पण, सुंदर असं नक्षीकाम आहे. आज मुंबईमधून मला इकडे यायला उशीर झाला, त्यामुळे मी तुम्हाला रात्रीचं हे लोक दाखवतोय, कारण का शनिवार आहे आणि मुद्दाम मी आलो आहे इथे. भजनाची तयारी चालू आहे आता. थोड्या वेळात भजन होईल सुरुवात, त्याची तयारी करतायत. हे आमचे भाऊजी आहेत.
चढताना माझी दुखतिया पाठ, चढताना माझी दुखतिया पाठ, चढताना माझी दुखतिया पाठ.